नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला वसुबारसची कथा सांगणार आहे आणि ही वसुबारसची कथा ऐकल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. तसेच माता लक्ष्मीचा, गोमातेचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. त्यामुळे ही कथा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. एकेकाळी सतयुग होते, जेव्हा लोकांचे उत्पन्न 1 रुपया होते. त्या काळात जर एखाद्याकडे 5 किंवा 10 रुपये असतील तर ते खूप मोठे मानले जात असे. त्या काळात 3 आण्यांना 1 किलो हरभरे मिळत असे. ही गोष्ट देखील त्या काळातील आहे. रतन नगरी नावाचे एक शहर होते. त्या शहराचा राजा रतन सिंह होता, म्हणून शहराचे नाव राजाच्या नावावरच ठेवण्यात आले होते. शहरात एक श्रीमंत महिला राहत होती. श्रीमंत महिलेकडे एक गाय होती. ती श्रीमंत महिला गायीची काळजी घेत असे, तिला पाणी पाजत असे, तिचे पोट स्वच्छ करत असे, तिचे शेण उचलत असे आणि तिची जागा स्वच्छ करत असे. त्या महिलेच्या लग्नाला बरेच वर्ष झाले होते, पण त्यांना कोणतंही मूल बाळ हे नव्हतं. मग ते डॉक्टरांकडे गेले, ज्यात हकीम आणि वेद यांचा समावेश होता आणि ते सर्वजण एकच गोष्ट सांगत होते, सेठजी, तुमच्या दोघांमध्येही पती पत्नीमध्येही काही कमतरता नाही. तुम्ही दोघेही मुले जन्माला घालण्यास सक्षम आहात. तुम्हाला मुले होऊ शकत नाही हे फक्त नशिबाची गोष्ट आहे. मग एका पंडिताने तुम्हाला दानधर्म, यज्ञ, अग्नियज्ञ करणे, इतर कपडे आणि पैसे गरिबांना दान करण्याचा सल्ला दिला. सेठनीने जे काही दान मागितले ते सेठनीने तेच दान दिले आणि तेच व्रत केले, पण सर्व निष्फळ झाले. मग एके दिवशी एक बुद्धिमान महात्माजी त्यांच्या गावात आले. सिंह सेठनी त्यांच्याकडे गेला आणि त्यांना आपली कहाणी सांगितली. मग बुद्धिमान चंद्रमाजींनी सेठजींना सांगितले की ते उद्या तिच्या घरी येतील. 2 दिवसांनी महात्माजी सेठनींच्या घरी आले. जेव्हा महात्माजींनी सेठजींच्या घराच्या अंगणात गाय अडकलेली पाहिली तेव्हा त्यांनी गायीला नमस्कार केला. तुमच्याकडे असलेली गाय कामधेनूच्या वंशातील आहे, ती तुम्हाला मुले जन्माला घालण्याचा आनंद देईल. मग बुद्धिमान महात्माजींनी शेठजींना सांगितले की पुढचे वर्ष भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या द्वादशीला येईल. तू तुझ्या गायीला जंगलात चरण्यासाठी सोडले पाहिजेस आणि तुझे डोके आपोआप मोकळे होईल. ती गाय मातेची पूजा करण्यासाठी पृथ्वीवर आली. मग तिला तिची गाय दिसली. जेव्हा इंद्राचे इंद्राणी समोरून गायीची पूजा करायचे तेव्हा गाय तिला सिंहाने मारायची. जर त्यांनी मागून असे केले तर ती लात मारायची आणि शेपटीने त्यांना मारायची. मग इंद्राणी गाय मातेला म्हणाली, गाय, आम्हाला तुझी पूजा करायची आहे आणि तू आम्हाला मारत आहेस. मग गाय माता म्हणाली, तू माझी एकटीच पूजा का करतेस? जर तू तिच्या वासरासह गायीची पूजा केलीस तर तुला अधिक फायदे मिळतील. मग इंद्राच्या इंद्राणींनी धर्माचे मूल निर्माण केले आणि त्याला गायीजवळ बसवून त्याला अमृत प्यायला दिले, ज्यामुळे तो पुन्हा जिवंत झाला आणि तो गायीचे दूध पिऊ लागला. मग इंद्राणींनी गायीची पूजा केली. पूजा केल्यानंतर ती इंद्रलोकात परतली. संध्याकाळी ती वासरासह घरी परतली तेव्हा तिच्या मालकिनीने तिला आत येऊ देण्यास नकार दिला. शेठजीने विचारले, तू स्वतःसाठी मूल का आणले नाहीस? मग माता देवीने म्हटले, मॅडम, मी या वर्षी स्वतःसाठी एक मूल आणले, पण पुढच्या वर्षी मी तुमच्यासाठी एक मूल आणेन, मी वचन देतो. वर्ष असेच गेले. महिन्याचा दुसरा भाग आला तेव्हा त्या दिवशी शेठजींनी पुन्हा वासरू आणि गाय जंगलात सोडले. इंद्रलोकातील इंद्राणी गायीची पूजा करण्यासाठी पृथ्वीवर आले. त्यांना पुन्हा तीच गाय दिसली. मग इंद्राच्या इंद्राणींनी गाय आणि वासराची पूजा करायला सुरुवात केली. गाय पुन्हा त्यांना सिंह आणि शेपटी म्हणू लागली. इंद्राणी म्हणाली, अरे माता देवी, गेल्या वर्षी तू मला एक मूल the less, आता तुला काय हवे आहे? सेठानी माता म्हणाली, गेल्या वर्षी तू मला एक वासरू the less, म्हणून यावेळी तू ते माझ्या सेठानीलाही द्यावे. जर तू मला मुलगा दिला नाहीस तर माझी सेठानी मला आणि माझ्या वासराला घरी येऊ देणार नाही. मग इंद्राच्या इंद्राणींनी पुन्हा धर्माचे मूल निर्माण केले आणि वेदनांचे पाळणे बनवले. त्यांनी पाळणा एका गायीच्या सिंहाने बांधला आणि त्यावर अमृत शिंपडले. मूल पुन्हा जिवंत झाले. मग इंद्राच्या इंद्राणींनी गाय आणि वासराची पूजा केली आणि त्यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर ते इंद्रलोकात परतले. संध्याकाळी गाय बाळासह शहरात परत आली. त्यांनी हे दृश्य पाहणाऱ्यांसोबतच होळी साजरी केली. नंतर काही महिलांनी शेठजींना सांगितले की तुमची गाय तुमच्यासाठी बाळ घेऊन येत आहे. त्यानंतर सिंह आणि सेठानीने गाजियाबाद आणि शुभ गीतांनी गाय आणि वासराचे स्वागत केले. गावात सर्वत्र लाडू बनवण्यात आले. सिंह आणि सेठानी आणि बाळ आनंदी झाले. जेव्हा शहराच्या राजाला गाय चमत्कारिक असल्याचे कळले तेव्हा त्यांनी आपल्या राजशक्तीचा वापर करून महान शिवली गाय त्याच्या राजवाड्यात आणली. राजाच्या रक्षकांनी सेठानीला धमकावले आणि गाय आणि वासराला राजवाड्यात आणले आणि त्यांना बंदिस्त केले. काही दिवसातच राजाचा संपूर्ण खजिना रिकामा झाला. राजाचा एकुलता एक मुलगा आजारी पडला. राज्य उद्ध्वस्त झाले आणि शेजारच्या राजाने राजावर हल्ला केला. एकामागून एक अनेक अशुभ संकेत येऊ लागले. राजाने त्याच्या राज्यज्योतीला त्याचे कारण विचारले. राज्यज्योती म्हणाली, महाराज, या गायीला आणि तिच्या वासरूला वाचवण्यासाठी सेठानीकडे परत पाठवा, कारण ही गाय आणि वासरू त्यांच्या मालक आणि मालकिनीपेक्षा त्यांच्या आईसाठी जास्त ओरडत आहे. तुम्हाला याचा शाप मिळाला आहे. राजाने पूर्ण आदराने गाय आणि वासरू सेठानीच्या घरी परत केले.
आणि त्यांना भरपूर पैसेही दिले. मग सेठानी गाय आणि वासरावर खूप नाराज झाले. दोघेही भुकेले आणि तहानलेले होते. त्यांनी एकही जेवण केले नाही. गायीने एक थेंबही पाणी प्यायले नव्हते. गाय आणि तिचा मालक निघून जाताच मालक आणि मालकिनीने त्यांना सेठानीच्या घरी परत केले. जेव्हा ते भेटले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले. हरवलेले मूल जसे त्याच्या आईला भेटते तसेच ते एकमेकांना भेटले. गाय आणि वासरू सोडल्याने राजाचा खजिना अनेक पटीने वाढला. त्याचा मुलगाही निरोगी आणि तंदुरुस्त झाला. राज्यात मुबलक पाऊस पडला आणि शेजारच्या राजालाही त्याचे परिणाम भोगावे लागले. त्यानंतर राजाने दिंडोरीला मारहाण करण्याचा आदेश दिला आणि सर्व शहरांना 10 महिन्याच्या 10व्या दिवशी गाय आणि वासराची पूजा करण्याचा आदेश दिला. तसेच उपवास करावा. एकेकाळी एका राजाला 2 मुली होत्या. मोठी मुलगी खूप सुंदर होती, पण तिचा स्वभाव कपट होता, तर धाकटी मुलगी ही काळी होती, पण तिचा स्वभाव खूप धार्मिक होता. जेव्हा त्या दोघी लग्नाच्या वयाच्या झाल्या तेव्हा सुवर्णनगरीचा राजा देवदानी त्यांना भेटायला आला. दोन्ही बहिणींचा विवाह राजा देवदानीशी झाला. राजाने आपल्या दोन्ही मुलींना दासी, हत्ती, घोडे, नोकर आणि सर्व काही असा मोठा हुंडा दिला. मग राजा आपल्या दोन्ही मुलींना म्हणाला, मुलींनो, मी तुम्हाला सर्व दागिने, हिरे, मोती, मौल्यवान रेशीम कपडे आणि इतर सर्व काही वस्तू हुंडा म्हणून दिले आहे. जर तुम्हाला आणखी काही हवे असेल तर कृपया मला सांगा, मी ते तुम्हाला देण्यास तयार आहे. मग धाकटी मुलगी मीनाक्षी म्हणाली, बाबा, कृपया मला माझी गाय आणि वासरू देखील द्या. धाकटी मुलगी मीनाक्षीला तिच्या गाय आणि वासरू खूप आवडत असे. ती दिवसातून 4 वेळा त्यांना खाऊ घातल्यानंतरच त्यांना भजन गात असे. मग राजाने त्याच्या धाकटी मुली मीनाक्षीला तिची आवडती गाय आणि वासरू दिले. समाजाला हुंडा दिल्यानंतर राजाने त्याच्या मोठ्या मुलीला विचारले, मुली, तुला काय हवे आहे? तिने विचार केला, माझ्या धाकट्या बहिणीने गाय आणि वासरू मागितले आहे, म्हणून मी म्हशी मागते. म्हणून तिने तिच्या वडिलांना सांगितले, बाबा, कृपया मला म्हशी द्या. राजाने नोकरांशी वाद घातला. आता ते दोघेही राजवाड्यात आनंदाने राहत होते. मोठ्या बहिणीचे नाव सर होते. लग्नानंतरही मोठी बहीण तिच्या सासरच्या घरात तिच्या धाकट्या बहिणीशी अशाच प्रकारची दयाळूपणाने वागत राहिली. ती तिच्या गायीची आणि तिच्या वासराची, मुलाची, समाजाची सेवा करत राहिली. सकाळी उठल्यानंतर ती प्रथम गायीची जागा स्वच्छ करायची, शेण उचलायची आणि त्यांना 4 ग्लास पाणी द्यायची. त्यानंतरच ती इतर घरकाम करायची. मोठी बहीण स्वरा हिने पाहिले की राजवाड्यात आणि राज्यात सर्वजण हिची धाकटी बहीण मीनाक्षीची प्रशंसा करत आहे. हे सहन न झाल्याने मोठी बहीण स्वराने तिच्या विश्वासू दासीला सांगितले, तिच्या धाकट्या बहिणीला प्रियाला गायीचे वासरू द्यावे. तिने त्याला मारले आणि वासराला गव्हाच्या पोत्याखाली पुरले. राजवाड्यातील कोणालाही याची माहिती नव्हती. संध्याकाळी धाकटी राणी तिच्या वासरू आणि गायीची तपासणी करण्यासाठी गेली तेव्हा तिला ते तिथे कैदेत आढळले, पण तिला वासरू सापडले नाही. ती त्यांचा शोध घेत राहिली, पण तिचा कोणताही मागमूस सापडला नाही. तिने दिवसभर तिच्या वासरासाठी प्रार्थना केली आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तिच्या गायीची अवस्था पाहून धाकटी राणी मीनाक्षी खूप दुःखी झाली. तिने इतर पाणीही सोडले. मग रात्री जेव्हा राजा भजन करायला बसला तेव्हा त्याचे भजन अचानक माणसात बदलले.
त्याचे ताट रक्ताने भरले. काही क्षणातच संपूर्ण राजवाडा रक्ताने भरला. सर्वत्र मांसाचे तुकडे सापडले. राजा आश्चर्यचकित झाला. त्याने आपल्या राजवाड्यातील ज्योतिषी शिवाला बोलावून कारण विचारले. राजवाड्यातील ज्योतिषीने आपल्या योगिक ज्ञानाचा वापर करून संपूर्ण प्रकरण शोधून काढले आणि राजाला सांगितले, महाराज, मोठ्या राणीने हे केलं आहे. दासीने गायीच्या वासराला मारले आणि त्याचे प्रेत गव्हाच्या पोत्याखाली पुरले. हे सर्व घडत आहे कारण तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला गायीने शाप दिला आहे. राजाने उपाय विचारला तेव्हा राजेशाही ज्योतिषी म्हणाले, महाराज, यावर एकच उपाय आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या द्वादशीच्या दिवशी तुम्ही तुमच्या दोन्ही राण्या आणि शहरातील नागरिकांसह भारतात परत याल आणि बछवार उपवास कराल, म्हणजेच द्वादशीचा उपवास, वसुबारसचा उपवास आणि वासराची पूजा कराल. असे केल्याने वासरालाही पुनर्जीवन मिळेल, अन्यथा तुमच्या सहकाऱ्यांना या शापाचा त्रास होईल. मग राजाने मोठ्या राणीला बोलवले. मोठी राणी आली. तिने राजा आणि तिच्या धाकट्या बहिणीची तिच्या चुकीबद्दल माफी मागितली. मग सर्वांनी बच्चे वर्षाच्या आगमनावर उपवास करण्याची आणि वासराची पूजा करण्याचे मान्य केले, म्हणजेच वसुबारसेच्या दिवशी. ते या दिवशी गहू, तांदूळ किंवा चिरलेला काहीही खाणार नाहीत. या दिवशी हरभरा आणि वाटणासारखे अंकुरलेले धान्य खाल्ले गेले. त्यांचे उद्यापन दिव्यांचा उत्सव दरम्यान बेसन, मका आणि बाजरीबद्दल भजन गायले. त्यांनी 12 विवाहित महिलांसाठी भजनही केले आणि त्यांना उपवासाशी संबंधित काही गोष्टी खायला दिल्या. त्यांनी वासराची पूजा केली, टिळक लावले, लाल आणि पिवळ्या कपड्यांमध्ये हार घातला आणि गाय आणि वासराची पूजा केली. त्यांना पाठीवर मेहंदी, पायांवर ढोली, पूजेचे चिन्ह देखील काढली. तसेच गायीला प्रदक्षिणा घातली. ज्याला अंकुरलेले धान्य खायला दिले गेले त्याला गायीची कहाणी देखील सांगितली गेली. अशा प्रकारे उपवास केल्याने त्यांच्यावरील ब्रह्महत्येचा शाप दूर झाला. त्यानंतर वासरू देखील पुन्हा जिवंत झाले. उपवासाची शक्ती पाहून मोठी राणी आणि राजा खूप आश्चर्यचकित झाले. त्यानंतर धाकटी राणीसह राजा आणि मोठी राणी देखील 25 वर्षांचे उपवास पाळू लागले आणि गाय आणि वासराची पूजा करू लागले. त्यानंतर राजाने संपूर्ण शहरात घोषणा केली की वसुबारसेच्या दिवशी सर्वांनी उपवास करावा आणि गाय आणि वासराची पूजा करावी. तलावाची कहाणी. तर राष्ट्राच्या राज्यातील सुंदर शहरात धर्माचे पालन करणारा धन नावाचा एक अतिशय श्रीमंत सावकार त्याच्या मुलासून आणि दोन नातवंडासह राहत होता. एके दिवशी त्याने एका निर्जन ठिकाणी एक जलाशय बांधला. त्याने आपल्या प्राण्यांना पाणी पिण्यासाठी सुंदर दगडी बांधकामे बांधण्यासाठी खूप पैसे खर्च केले. त्याने जलाशयाभोवती सुंदर बागा आणि झाडे देखील लावली. जलाशय भरल्यानंतर प्रवासी झाडांखाली विश्रांती घेऊ लागले आणि जलाशयातील पाणी पिऊ लागले. त्यांचे घसे सुकू लागले. गावातील सर्व प्राणी आणि पक्षी देखील जलाशयाभोवती राहू लागले. जलाशय काही काळ भरलेला राहिला, परंतु थोड्याच वेळात जलाशयातील पाण्याची पातळी सुकली.
ज्यामुळे त्यात पाण्याचा एक थेंबही शिल्लक राहिला नाही. कायदेशीर व्यापारी काळजीत पडला. त्याने विचार केला, मी जलाशय बांधण्यासाठी इतके पैसे खर्च केले, पण जलाशयातील पाणी संपले होते. एका रात्री तो जलाशयात झोपायला गेला आणि पाहिले की जलदेवाने त्याला आशीर्वाद दिला आहे. तो स्वप्नात आला आणि म्हणाला, बेटा, जर तुला जलाशयातून पाणी आणायचे असेल तर एकमेव मार्ग म्हणजे ते तुझे कानातले देणे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या मुलाला त्याच्या स्वप्नाबद्दल सांगितले. त्याच्या मुलाचे नाव द्रविड होते. तो खूप धार्मिक होता आणि नेहमी उपवास आणि दानधर्मात मग्न होता. मुलगा त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही माझे आणि माझ्या मुलांचे वडील आहात. या जगात धर्मापेक्षा मोठे काही नाही, म्हणून त्याबद्दल अधिक खोलवर विचार करा, कारण धर्म ही एकमेव गोष्ट आहे जी शाश्वत आहे. बेटा, सर्व संपत्ती निरुपयोगी आहे. छोटी किंमत देऊन मोठी बक्षीस मिळवणे खूप कठीण आहे. बाबा, मला दोन मुले आहेत, शीतांशू आणि गीतांशू. शीतांशू हा त्यापैकी मोठा आहे. त्याबद्दल विचार करण्याची गरज नाही. कृपया ते मला द्या. पण महिलांचे हृदय खूप लहान आणि कमकुवत आहे, म्हणून तुम्हाला हे प्रकरण त्यांच्यापासून लपवून ठेवावे लागेल. आता मी माझ्या पत्नीशी पाणी मिळवण्याचा एकमेव मार्ग सांगेन, पण मी माझ्या धाकट्या मुलाला गीतांशूला माझ्या पत्नीकडे सोडेन. मी त्याला त्याच्या आजोबांच्या घरी पाठवेन. बाबा, योग्य वेळी आम्ही त्याला माझा मोठा मुलगा गीतांशूची कानातली देऊ. श्रीमंत व्यापारी त्याच्या मुलाचे शब्द ऐकून खूप आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, बेटा, तू धन्य आहेस. आज मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला याचे मला भाग्य आहे, म्हणूनच मी मुलांचा बाप आहे. मग दोघे धनीची सून सुशीला भावाला आणण्यासाठी तिच्याकडे गेले. वडिलांच्या घरी जाताना द्रविडने त्याच्या पत्नीला सांगितले, प्रिया, या मोठ्या मुलाला इथे सोडून दे आणि धाकट्या मुलाला गीतांशूला तुझ्यासोबत घेऊन जा. सुशीला तिच्या सासऱ्यांना अभिवादन करते आणि तिच्या धाकट्या मुलाला गीतांशूला तिच्या आई वडिलांच्या घरी घेऊन जाते. सुशीला तिच्या आई वडिलांच्या घरी गेल्यानंतर गीतांशूने मुलाच्या अंगावर तेल लावले आणि त्याला आंघोळ घातली. त्याने त्याला सुंदर कपडे आणि दागिने घातले आणि वरून नक्षत्र पूर्वाशाच्या आगमनाने तो प्रसन्न झाला. तो पूर्व क्षितांशूला एका जलाशयाच्या काठावर घेऊन गेला आणि तिथे उभा करून म्हणाला की केवळ पुत्राच्या बलिदानानेच जलदेवता शांत होऊ शकते. असे म्हणत तिने जलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी तिच्या मुलाचे कानातले दिले. जलदेवतेने तिला विचारले असावे. जलाशयही पाण्याने भरलेला होता. मग दोघेही घरी परतले. 3 वर्षानंतर ती दोन्ही मुलांना तिच्या वडिलांच्या घरातून घेऊन स्वतःच्या घरी गेली. वाटेत ती पटकन एका जलाशयावर पोहोचली, जी तिच्या सासरच्या घरापासून एक योजनेच्या अंतरावर होती. जलाशय पाण्याने भरलेला पाहून तिला खूप आश्चर्य वाटले. माझ्या सासऱ्यांचे धन आणि समृद्धी यशस्वी होईल. ती शीतल मातेसाठी उपवास करत होती आणि तिने दही आणि तांदूळ मागितले. असे केल्यानंतर तिने स्तोत्रे गायली, जलदेवतेची पूजा केली, दही, तांदूळ आणि दही अर्पण केले आणि ब्राह्मणाला आगाऊ रक्कम दिल्यानंतर संपत्ती वाटून घेतली. मग एका सुंदर पालखीत बसून ती तिच्या घरी निघून गेली.
जलदेव झोपू लागला. या श्रीमंत व्यावसायिकाच्या सुनेने माझ्यासाठी मोठ्या भक्तीने आणि श्रद्धेने उपवास केला आहे आणि माझी पूजा केल्यानंतर ती जात आहे, पण त्याआधी माझ्या मुला मी कानातले घेतले. जलदेवाचे हृदय वितळले. जलदेव झोपू लागला असा विचार करत की जेव्हा दैनिक सेठची सून घरी परत येईल आणि तिला कळेल की मी जलाशयातून पाणी आणण्यासाठी शीतांशूची कानातली घेतली आहे, तेव्हा ती खूप दुःखी होईल. मी त्याचा मुलगा त्याच्याकडे परत करावा. म्हणून जलदेवाने त्याचा मुलगा शीतांशूला पुन्हा जिवंत केले आणि त्याला त्याची आई दाखवली आणि त्याला निरोप दिला. आईला पाहून मुलगा आईसारखा पालखीच्या मागे धावू लागला. सुशीला मागे वळून पाहिली की तिचा मुलगा खूप आनंदी आहे. तिने पालखी थांबवली, खाली उतरली आणि मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि त्याची कहाणी ऐकू लागली. मी झोपण्याचा प्रयत्न केला, विचार करत होते की हे मूल इथे कसे आले असेल, पण कथेमुळे मुलाला भीती वाटेल म्हणून तिने त्याला काही विचारले नाही. असा विचार करत होतो की जर चोराने ते पळवून नेले असेल तर त्याने ते का घातले असेल? मग हे मूल जिवंत कसे असू शकते? निश्चितच माझे सासरे आणि माझे पती त्याला शोधत असतील आणि खूप काळजीत असतील. त्या क्षणी वडील आणि मुलगा असतील. 10 ऑक्टोबर रोजी गावकरी गेले आणि त्यांना कळवले की त्यांची सून सुशीला जात आहे. हे ऐकून त्यांना खूप दुःख झाले. ते विचारू लागले, आमची सून घरी येऊन शीतांशूच्या मोठ्या बहिणीबद्दल विचारेल तेव्हा आम्ही तिला काय उत्तर देऊ? तेवढ्यात सुशीला तिच्या 3 मुलांसह घरी आले. शीतांशूला पाहून सुशीलाचे सासरे आणि तिचे वडील आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी सुशीलाला विचारले, ही यादी पूर्ण करण्यासाठी तू कोणते पवित्र व्रत केले आहेस? तू खूप समर्पित पत्नी आहेस. तू धन्य आहेस माझ्या मित्रा आणि एक सद्गुणी शालिनी देखील आहेस. शीतांशूच्या मृत्यूला 2 महिने झाले आहेत, पण तू त्याला बरे केले आहेस आणि जलाशय लवकरच भरला आहे. तू जाताना एका मुलाला सोबत घेऊन गेलीस, पण आता तू 3 मुलांना घेऊन आली आहेस. तू माझे भविष्य बदलले आहेस. मी तुझी स्तुती कशी करू? सासरच्यांनी सुशीलाचे खूप कौतुक केले. नवऱ्याने आपल्या पत्नीकडे प्रेमाने पाहिले आणि वडिलांनीही आपल्या सुनेकडे पाहिले. मग सुशीलाला शीतला मातेच्या उपवासाची आणि वाटेत पाहिल्या गेलेल्या तलावाच्या उपवासाची बातमी ऐकली आणि म्हणाले की हे सर्व या पुण्यशक्तीमुळे आहे. ही बातमी ऐकून तिच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली. अशा प्रकारे तिच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आणि तिला परम आनंद मिळाला. एकेकाळी एक खूप लहान गाव होते. गावात ती तिच्या मुला आणि सुनासोबत राहत होती. ती दररोज शेतात काम करण्यासाठी जायची आणि तिची सून घरातील कामे करायची. मग एके दिवशी नेहमीप्रमाणे शेतात जाताना ती तिच्या सुनेला म्हणाली, सुने, आज बहुला आणि जोला कापून चाळून घे. ती गहू साठी हे म्हणत होती, पण तिच्या सुनेचा गैरसमज झाला. तिच्या गायींच्या वासरांना गेहुला आणि जोला असे नाव देण्यात आले. तिच्याकडे गेल्यावर शेतात तिने भांडे हे चुलीवर ठेवले. संध्याकाळी ती शेतातून परतली. त्यावेळी तिच्या गायी देखील जंगलातून धावत आल्या आणि संध्याकाळी घरी आल्यावर सून म्हणाली, जर तू आधी गाईला जाऊ the less तर मी तुला दूध देईन. सून घाबरून तिला म्हणाली, आई, तूच मला गहू चिरून त्याची पेस्ट करायला सांगितलेस म्हणून मी तिला चपाती दिली. हे ऐकून तिला धाप लागली. ती म्हणाली, सुने, मी तुला गहू चिरून त्याची पेस्ट करायला सांगितली होती, पण तू तसे केलं नाहीस. तू काय केलंस? आता आमची गाय मोठ्याने ओरडत आहे. मी माझ्या वासरासाठी वासरू कुठून आणू? मग दोन्ही सुना देवाला आणि देवीला प्रार्थना करू लागल्या आणि त्यांच्या चुकीबद्दल क्षमा मागू लागल्या. त्याच क्षणी अगदी भांडे फुटले. वासराला भांड्यातून बाहेर काढण्यात आले. वासराला गळ्यात गुंडाळण्यात आले. गाय गायीकडे गेली आणि तिच्या स्तनातून दूध पिऊ लागले. सून आणि सुनेला हे दिसले आणि त्यांना खूप आश्चर्य वाटले. तो वसुबारसेचा दिवस होता. दोन्ही सुनेनी अगदी वसुबारसेचा दिवस आनंदामध्ये साजरा केला. तसेच गायीची आणि वासराची देखील पूजा केली. तसेच त्यांनी दिवसभर उपवास देखील केला. तसेच चाकून कोणतीही गोष्ट कापली नाही, अगदी फळे देखील कापले नाही किंवा भाज्या देखील कापल्या नाही. त्याचप्रमाणे दूध आणि दही देखील सेवन केलं नाही. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.